छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे शत्रूपासून रक्षण करण्यासाठी बऱ्याच किल्ल्याची निर्मिती केली. त्यात अनेक गिरिदुर्ग, जलदुर्ग किंवा भुईकोट किल्ले आहेत. त्यांनी बांधलेल्या अनेक जलदुर्ग किल्ल्यांपैकी एक किल्ला आहे तो म्हणजे पद्मदुर्ग किल्ला. पद्मदुर्ग हा किल्ला रायगड जिल्ह्यातील मुरुडजवळ अरबी समुद्रात आहे. पद्मदुर्ग हा किल्ला समुद्रामध्ये कासा नावाच्या बेटावर वसलेला आहे. हा किल्ला जलदुर्ग प्रकारातील असून या किल्ल्याचे बांधकाम 350 वर्षाचे आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिरा किल्ल्यावर लक्ष ठेवण्यासाठी बांधला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या जलदुर्गांपैकी हा एक जलदुर्ग. पद्मदुर्ग किल्ल्याला त्याच्या असणाऱ्या कासवाच्या आकारामुळे स्थानिक लोक त्याला कासा किल्ला म्हणून ओळखतात. किल्ल्याचा मुख्य दारासमोरील मोठा बुरुज आहे. या बुरुजाच्या वरचा भाग फुललेल्या कमळाच्या पाकळ्याप्रमाणे दिसतो, म्हणूनच याला पद्मदुर्ग असे नाव दिले असावे. कोकणपट्टीला जंजिऱ्याच्या सिद्दीचा त्रास वाढतच चालला होता. त्याला आळा घालणे फार आवश्यक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुडजवळ हा किल्ला बांधून सिद्दीच्या जमिनीवरील हालचालींवर नियंत्रण आणले. त्याचबरोबर सिद्दीच्या समुद्रावरील हालचालीवर नजर ठेवण्यासाठी महाराजांनी मुरुडजवळ समुद्रात असलेल्या कासा बेटावर हा किल्ला बांधण्याचा निर्णय घेतला. या किल्ल्यामुळे सिद्दीच्या हालचालींवर मर्यादा येणार होत्या. त्यामुळे सिद्दी अस्वस्थ झाला. किल्ल्याचे बांधकाम सुरू असताना सिद्दीने अनेक मोहिमा काढत किल्ल्याचे बांधकाम होऊ न देण्याचे खूप प्रयत्न केले. मात्र मावळ्यांनी रात्रंदिवस सिद्दीशी लढत लढतच या किल्ल्याची उभारणी केली. 1676 साली महाराजांनी जंजिऱ्याची मोहीम काढली, ज्याचे नेतृत्व मोरोपंत पिंगळे यांना दिले. मोरोपंतांनी जंजिऱ्याला शिड्या लावण्याची धाडसी योजना आखली. किल्ल्यावरच काम करणाऱ्या सोनकोळ्यांचा प्रमुख लाय पाटलाने हे आव्हान स्वीकारले. एका गडद अंधाऱ्या रात्री ते आपल्या सहकार्यांसोबत मोहिमेवर निघाले. त्यांनी किल्ल्यावर चढण्यासाठी जंजिऱ्याच्या मागच्या बाजूने शिड्या लावल्या आणि योजनेनुसार मोरोपंतांच्या सैन्याची वाट पाहत बसले. पहाट होत आली, पण मोरोपंतांचे सैनिक आले नाहीत. त्यामुळे निराश होऊन लाय पाटील पद्मदुर्गावर परत आले. लाय पाटलांचे हे धाडस पाहून महाराजांनी त्यांचा सत्कार घेतला आणि त्यांना दर्याकिनारीची सरपाटीलकी दिली. ह्या ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार असलेला हा पद्मदुर्ग किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर छत्रपती संभाजी महाराज यांच्या कारकिर्दीत पद्मदुर्ग स्वराज्यात होता. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 1689 मध्येही हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात असल्याचा पुरावा आढळतो. मित्रांनो, ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितींसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.